नमस्कार. amravati जिल्ह्याच्या दर्यापूर शहरातील बनोसा परिसरातील ए पी एम सी पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या स्वप्नील मानकर या युवकाने श्रीजित काकडे या युवकाला पेट्रोल उधार न दिल्याच्या कारणावरून तीन ते चार युवकांनी पेट्रोल पंपवर येऊन काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर फायटरने वार करून जखमी केले आहे. स्वप्नील मानकर यांनी थेट दर्यापूर पोलीस स्टेशन येथे धाव घेत तक्रार नोंदवली असता त्यांच्या तक्रारीवरून दर्यापूर पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तर अद्यापही चारही आरोपी मोकाटच आहे. ही कारवाई थातूर माथूर पद्धतीने केल्याचा आरोप देखील स्वप्नील मानकर यांनी केला आहे. आरोपीवर कारवाई न झाल्यास जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव घेणार असल्याचे स्वप्नील मानकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
सर्वप्रथम नाव सांग.
स्वप्नील गजानन मानकर, राहणार नाचोना, तालुका दर्यापूर. अ, मी पेट्रोल पंपावर कामावर असतो. मला दोन त्या श्रीजित काकड आणि रोशन सोळंके यांनी पंधरा दिवस अगोदर पेट्रोल उधार मागितलं. मी त्यांना दिलं नाही दिलं नाही नंतर त्यांना मला त्यांनी मला धमकी दिली की तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली मला. तर त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली. त्याच्या पंधरा दिवसानंतर दोन पंचवीस तारखेला त्यांना मला पेट्रोल पंप फोन कॉल करून पेट्रोल पंप पंपाच्या मागे बोलावलं. बाजार समिती बैल बाजारात आहे, बाजार भरती तिला तिथे बोलावल्यावर त्यांना त्यांना विचारपूस काहीच नाही केली. मला डायरेक्ट हमला केला फायटरने. जसा हमला फायटरने केल्यावर त्याचेच पेट्रोल पंपावरचे कर्मचारी काम करणारे त्यांनी आलं आणि मला अडवलं. चाल झाले तसे ते आदेश गावंडे ह्या नावाचा पोरगा तो आला, त्याने मला दवाखान्यात नेले. दवाखान्यात नेल्याबद्दल हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलो मी. दवाखान्यात नेल्याबद्दल तिथून पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर त्यांनी मला असं रिपोर्ट लिहिला, पण त्याच्यावर कारवाई काहीच नाही झाली. समजा मला जसं पाहिजे मनाजोगती कारवाई झाली नाही. नाही, आरोपी अटक नाही आहे अजूनही, खुले हिंडून राहिले. त्याला खुले हिंडून राहिले, घरी घरापाशी येतात, हसतात, धवसा दाखवतात. दोन तीन जणांना बा गेटही वाजवलं घरापुढचं, घरचेले धमकी देऊन राहिले. आता याच्यावर अटक काहीच नाही झाली, त्याच्यावर ते खुले हिंडून राहिले. याच्यावर जिल्हाधिकारी काय, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी यांच्याजवळ जाणार आहो मी. समजा समजा यांना पोलीस दर्यापूर पोलीस विभाग यांना काही केलं नाही तर मग जिल्हा याच्या यांच्याजवळ जाणार आहो.